आली बघा वाड्यावर. भाऊजीची गाडी घ्यायची होती तात्याला, म्हणून तात्या आजचा दिवस राहिला आणि लय दव दव झालती
हा
तात्या आला ती मला इतका आनंद झाला की माझा आनंद गगनात मावणे झाला.
म्हणून.
आलतो कालपासनं, पण पाहुण्यांची भेटच झाली नाही, त्यामुळं आज वाड्यावर आलोय बघा.
आणि तात्या बी जरा आजारी येतं, पित्तही झालंय,
हा माझं बी डोकं दुखत होतं
त्यामुळे थांबून घेतलं होतं. दुपारी उशीर तात्याने झोप काढली,
तात्याला काय झालं, सततचा सारखा प्रवास. तात्या मला वाटतं घर सोडलं पंधरा दिवस असं बाहेरच आहे.
प्रवासामुळे झालं नाही. पंधरा दिवस झाले बाहेरच आहे मी. घरचे म्हणते तू आता घरी येऊच नको, तिकडेच राहावा.
म्हणून तर तात्या लग्न करणं झालाय.
मग ते सारखं प्रवास, सारखं जागरण, त्याच्यामुळं आजारी पडतो माणूस.
लग्न केलं म्हणजे बायकोचं घरनं फोन येते, जावा लागल, म्हणून लग्न करणार नाही. पंधरा पंधरा महिना महिना कुठलं राहायला मिळतंय मग, हाय का नाही?
हम्म, नाही तर काय.
वडापाव आणले ते बघा. खायचं का जेवायचं का आता?
नाही थोडं थांबून जेवत की.
थोडं थांबून जेवूया. जरा थांबलोय आम्ही आता. बापू बसलाय, आणू झोपले.
नाही नाही, तात्यासाठी खास मटणाचा बेत केला असता, पण आता मायाक्का देवी चिंचणी उद्याचा पुणीव आहे.
हा
आज सगळं झालंय बघा माझं.
आमचं धुणं सर्वांचं सगळं झालेलं आहे.
दुपारपर्यंत मी जरा अशी आळमडळम करत होती.
त्याच्यामुळं तात्या आता पहिले वेळ असेल की तात्या बिगर मटणाचा राहिला.
हा वा नाही असं काही विषय नाही.
मटण बोकडाचं काही ती खातच नाही, ती ती वाघमोडीची असल्यामुळं.
हम्म
पण चिकन, देशी कोंबडीचं अंडी म्हणा काहीतरी.
हम्म, चिकन खाते ती. हम्म,
पहिल्यांदा तात्या आलं तर ती आत्याने अंड्याच्या भुर्जीपासून सुरुवात केली.
आणि मटर बी आणलं होते की आईन भगुलभर तात्यासाठी.
भुर्जी करून दिली
रात्री आणलं पण आल्या आल्या
आधी भुर्जी.
हा,
भुर्जी करून दिली ती चुलीवर.
हम्म आलेल्या भुर्जी केली ती.
ती दिवस आठवत आहेत अजून.
मग तर
तर मा चिंचणी मायाकाचं तर ही जवळ यात्रा यायला लागली म्हणजे का आम्हाला आत्याचं ध्यान होतं, कारण आमच्या आत्याला लय वेळ होता आणि चिंचणी मायाकाचं वारं पण आमच्या आत्याला येत होतं देवाचं.
आणि आमच्या आईला मायकाची गीतं बी लई यायची,
गीत पण हा
गाणे पण.
गाणी गीतं सगळी आई म्हणजे आता काय ह्यांना जास्त येत नाही त्या.
येत नाही ते, कारण शिकायला टाइमच भेटला नाही तर काय आता काय करणार आता.
आईला देवाला जायचं म्हणलं का सगळं टकाटक असायचं, कानवलं कापण्या सगळं करायचं आहे आमच्या देवाला
देवाला तर आपण पण करूया की. ह्याने नको म्हणते की
करायचं.
नाही करा करायचं उद्या सकाळ सकाळ लवकर घेऊन
करायला, करायचं सगळं करायचं.
हम्म.
येतो, उद्या संध्याकाळपर्यंत सगळं करायचं.
आणि उद्या वारी मागाय बी जावं लागतं की,
होय जाते की.
पण पोळ्या बी करायला लागते उद्या याला, पुणेवीची वारी मागायला लागते.
होय
आई जात होती की ती जायचं एक व्हिडिओ पण आहे की कुठं चालली वारी मागा बाहेर.
काचोळी घेऊन तुम्ही खायला आण म्हणलेला तुम्ही. भाऊजी म्हणलं होतं आई कुठं चालली वारी मागाय, आता म्हणले म्हणून मला खायला आण. ते व्हिडिओ अजून आहे मोजवर आहे की नाही?
बापू काय विचार करतोय रे बापू?
बसलाय.
बाप
बायको कुठे गेली भाऊजी? बायको
हाय कुठं जाते तेव्हा.
बसले ना.
तात्याला बी बोला ना.
हा फुगले ती फुगले ती.
तात्या आमच्या फुगा नका बरं. तात्या आलाय गाडी घ्यायला इथं.
स्ट्रिंग पाजा म्हणजे मग मोकळ्या होते ती.
कुठे गेली स्टिक केली का?
पिलो बिन टाकून बी दिली.
येताना स्टिक आणली होती तात्याला, पिले बिन टाकून मी दिली. अजून एक आहे तिथं पिटीपाशी.
बापू पोत्याला घेतला बघा उभकडे, आज भुई सारवून घेतली, गच्च भरली होती मी, पांढरी शिपट झालती
कारण का आता ती पोत्याला सरवायची, पांढरी माती सरवायची, घर आता संपली ती.
आपल्याला माहिती की
संपली तिथली.
आमचं तेवढं राहिले बघा तेवढं. ती आता पांढरी माती सुद्धा मिळत नाही आता, कुठनं
हम्म.
आणून ठेवली की खांदून खांदून.
तर जाऊन आणावं लागते.
आम्ही वर्षाच्या वेळेस आणलेली होती हे का ना आपण, आम्ही ठेका अर्धा ठेका माती आणून ठेवली पांढरी.
हम्म तीच माती आहे
चालेल.
तुमच्याकडे नसेल बघाय भेटत ना शाडूची माती पांढरी, असं जर पत्र दिलं पांढरी शिपट चुन्यासारखं दिसतं ते.
आमच्याकडं नाही आधी असायची, पण आता कोण वापरते इथे?
खाणी असते ते आतमध्ये जमिनीत,
आता सगळी राहणं बघायचं झाली हो, जिकडं
मग
माळ रानाला असते, माळ रानाला खाणी असते ते शाडूच्या मातीच्या.
बघायचं तिकडं माणूस.
खाते ती पण काही काही जण शाडूची माती छान खमंग लागते.
ते डोळ्या लागल्यावर खाते ते.
तात्याला बरं माहिती आहे शाडूची खाते ती, काळी पण खाते ती.
<laughs>
तात्याचा हसण्याचा आवाज कमी येतोय पण सायलेन्सरच वाजतोय जास्त. तात्या काल गाडीत तर एवढा हसला, स्वतःच पुन्हा डोकं दुखायला लागलं.
होय तात्या, तात्या घरचं वातावरण, आमच्या त्या घरचं वातावरण आणि ही वाड्यावरचं वातावरण कसं वाटतंय तुम्हाला?
इथं भारी वाटतंय,
भारी वाटतं. ए मोकळं मोकळं का इथं.
तिथं करमत नव्हता आणि तीनदा तळ्याकडे येडं घातलं,
हा मी तीनदा आलो. हे तुम्ही आठ पडले गेल्यापासून तीनदा मी इकडे
चटणी टाकाय
होय तात्या,
जाऊन आलो. हा
गेलत इकडे ना.
वाड्यावर तुम्ही पहिल्यांदा झाला पण
पहिली वेळेस आलोय. हा
नाही आपल्या त्या घरी आलती, वाड्यावर पहिल्यांदा तात्या आले.
हे वातावरण छान आहे एकदम मस्त.
वाडाच पहिल्या वर्षी केलाय आपण इथं, मग काही कधी येणार.
<laughs>
तात्याचं होते तर वर्षात एक दोन हेलपाट होते पण इकडं
हम्म.
होय.
तात्याचं कुठल्या का कारणाने होईना तर पण होते. तर म्हणजे ह्या वेळेस फक्त कारणानिमित्त आवर्जून आलतं, वर्षश्राद्धाला आलतं, पुन्हा रक्षाबंधन झाल्यावर एकदा आलतं.
आता तात्या
आता
हा दोन तीन तीन
आणि आता पुन्हा आता कुठला फेब्रुवारी महिना आहे ना, अजून मे महिने आयचं वर्षात येते अजून
वर्षात तीन झालं, येणार की तात्या.
मे मध्ये,
दुसरं वर्ष
मे महिन्यात
मे महिन्यात आहे ह्या वर्षी, जून मध्ये नाही आता ह्या वर्षी
एकोणतीस मेला.
एकोणतीस मेला आहे.
तर दोन वर्ष होतील.
मी अगोदर दोन तीन दिवस हालाय. हो हो
म्हणजे ते येऊस तर एवढा दिवस बीडपासून एवढं एवढा दिवस लागते का?
मग
ते का पाकिस्तानात आहे का बीड?
अडीचशे किलोमीटर इथनं भेट नाही का?
अडीचशे
त्याला त्याला ठेप ठेप करायला यायला लागतं ना.
टपा घे टपा घे द्यायचं लय आपदा होती.
इथं तिथं इथं तिथं करत आहे का नाही?
हं. आणि पुन्हा यायचं घाई घाईत, नाही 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 मला जायचं आहे, माझं लग्न आहे.
पुढच्या वेळेस आलो आपण.
<laughs>
आणि लग्न कधी करायचंय? पुढच्या वर्षी करायचंय. असे आता दोन वर्ष झालं मी ऐकते,
गे- गेल्या वेळेस मी तसंच म्हणला होता गडी.
दोन वर्ष ऐकते पुढच्या वर्षी लग्न करायचंय.
नाही म्हणत
गावात पण येताना गावातली गाठ पडली होती तर त्यांना पण सांगितलं पुढच्या वर्षी करायचं,
पुढच्या वर्षी करायचे
कधी करायचंय काय माहिती मग.
नाही आता गेल्या वर्षी म्हणलं ना पुढच्या
नाही पण लग्नाला आता लय आतुर आहे ती लोक, लग्नाला लय गर्दी होणार आहे त्याच्या.
कोणी मी तेच विचारायला लग्न लग्न कधी करता, लग्न कधी करता?
मोठा असं हॉल हॉल नसलं तर आपण इकडे माळाला करूया, कुठे पटांग बसावं नाही माणसाला.
अहो इथंच करू की डायरेक्ट सगळं सहाच्या सहा एकर पटाकट मोकळा आहे.
दोन एकरात आपण मंडपच टाकूया.
मग काही रस डांबरी पतूर मंडप टाकू.
टेज लय मोठा कर लागेल, कुरवल्याच लय हाय त्या तात्याच्या टेजवर बाशिंग बांधायला.
स्टेज बी मजबूत करावं लागेल ना, स्टेजवर पडल खाली कोणतरी अचानक.
काय तर
कुठलं तर स्टेज पडलं होतं एकदा लग्नात.
अव टेजन मंडपाचं पुन्हा बघूया, आधी पुरगी बघूया, आहे का नाही?
मेन मुद्द्यात हात घालत होता.
पुरगी आधी बघूया. तात्याची अपेक्षा तर बघू, पुरगी कशी पाहिजे. आम्ही सांगतोय पुरगी अशी पाहिजे, तशी पाहिजे, अशी पाहिजे, पण तात्याची अपेक्षा कोणी विचारलीच नाही. कशी पाहिजे तात्याला पुरगी?
मग काय काय आता कशी पाहिजे म्हणजे फक्त पोरगी पाहिजे, पोरगी पाहिजे.
तात्या तात्याला तात्याला फक्त मेहुणी पाहिजे.
होय
पोरली एखादी बहीण असावी. हो ना, नाही बारकीच असावी, मोठी घ्यायला नाही का हो.
बारकी का मोठी?
आणि मी जेव्हा कवा सासरवडीला जाईन ना तेव्हा असं लांबूनच पळत लांबूनच पळत येऊ म्हणली पाहिजे की दाजी आले, दाजी आले.
बा
मिठी मारली पाहिजे.
आणि मिठी
<laughs> बया माझं दाजी आलं.
तुमचं बरं आहे, तुम्हाला मेहुणी नाही ना?
काय करायचंय, मला एक पिन मेहुणी नाही.
आलं बाय दाजी.
ए
नाही मेहुणी असलं चालतं, मेहुण्याला मारायची मिठी.
बरं का तात्या, ए तात्या,
मला मेहुणी आहे पण अजून कधी दहाचीच म्हणली नाही, मी गेलो नाही आज.
अहो मेवणी म्हणजे अर्धी बायकोच असते, त्यामुळे दाजी म्हणली नसेल नाही का?
ए परत ज्याला ज्याला मेहुणी मेहुणी असं वाटते ना त्याला मेहुणी भेटत नाही, लक्षात ठेव.
हा
हो का?
त्यामुळे सारखं मेहुणी मेहुणी करू नको.
मेहुणी नाही. ह्यांनी पण म्हणतात मला मेहुणी नाही, मेहुणी नाही. सासऱ्याने मला एक मेहुणी होती, पण आता ते माझ्या भावाला पण नाही मेहुणी, ती पण म्हणतो मला मेहुणी नाही. असं होतं ज्याला मेहुणी असं वाटतं त्याला मेहुणी नाही भेटत.
एखादी मानलेली तरी असेल की मग, मानलेली मेवणी ह्यांची मैत्रीण, ताईची मैत्रीण.
हम्म हाय की. हो हो.
होय.
<laughs>
बहिणी आहे की मला, मावस बहिणी, मैत्रणी, मैत्रिणींची गाठ भेट नाही. एकाच मैत्रिणीकडे तेवढी गेलती उस्मानाबादच्या.
बाप बापू कसा बघतोय बापू.
बापू पण हसतोय, आपलं काय कळत नाही त्याला, हसतोय पण.
<laughs> काय मग आबा,
काय नाही पण एकदम भारी वाटायला लागले. काय नाही.
झाला दणक्यात काल कार्यक्रम.
होय होय, रगील झाड झाला की.
वडापाव आणल्यात आहे, वडापाव आणल्या तर बायकोनं जरा दोन रोज शिरड बिरड बांधू लागितले, ती बोलवा खायला.
ए पूजा, ये वडापाव खायला ताती आली तर भेटायला ये.
त्याला भेटायचं आहे की मला, पण मला कुणाचं वडापाव नकोय. तात्यानंच आणलेलं आहे.
आ, काय की जनावर राखली
काय तात्या
मॅच आणले.
ती, शेरड राखली ती.
राखली रे मग माझी मी आणून तात्याला घालीन, मी खाईल नाही करून घालीन मी.
मग तात्याला कवा घालायची आता?
तात्यानं आणलेलं नाही खाणार ते.